मंडळी, आज मी आलेली आहे इथं एका अशा वेगळ्या ठिकाणी. म्हणजे हे आमच्यासाठी नवीन नाही आहे, पण काही लोकांसाठी नवीन असू शकतं, कारण इथं शेणी किंवा गोवरी पण म्हटलं जातं याला आणि गावामध्ये हे रोज केलं जातं. कारण
वरती हंडा ठेवलेला ग, हंडा उचलून घेऊन जाऊया.
आणि ही आहे मराठी शाळा जी आमच्या घराच्या समोर आहे आणि हे आहे आमचं घर. जुनं घर आणि नवं घर दोन्ही लागूनच आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे आहे आमचं गावाकडचं नारळाचं झाड. तुम्ही बघू शकता किती नारळ लागलेले आहेत आणि आमच्या अंगणामध्ये हे झाड आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता ह्यांनी ऊस खात आहेत, कारण दाजींनी कालच जाऊन ऊस आणलेले आहेत आणि ऊस खात ह्यांनी एन्जॉय करत आहेत. आणि इथं पाणी तापत ठेवलेलं आहे आमच्या गावाकडच्या घरी. इथं असं पाणी गरम करायला ठेवलं जातं आंघोळीसाठी.
आणि ही आमची म्हैस आहे गावाकडची, जी दूध देते आणि हिचं एक छोटंसं रेडकू पण आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता. आणि आज मी तुम्हाला एक नवीन काहीतरी दाखवणार आहे, गावाकडे शेणी कशा लावल्या जातात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. मंडळी, आज मी आलेली आहे इथं एका अशा वेगळ्या ठिकाणी. म्हणजे हे आमच्यासाठी नवीन नाही आहे, पण काही लोकांसाठी नवीन असू शकतं, कारण इथं शेणी किंवा गोवरी पण म्हटलं जातं याला आणि गावामध्ये हे रोज केलं जातं, कारण चूल पेटवायसाठी शेण लागते, गोवर लागतं, तर त्याच्यासाठी. आणि आमच्या घरी पण म्हशी आहेत. म्हशी आहेत म्हटलं की शेण आलं आणि आमचे जे आत्या आहेत त्या शेणी रोज लावतात. मी पण लावलेल्या आहेत. मी जेव्हा गावी होते, जेव्हा लहानपणी वगैरे बस म्हणजे कॉलेजला वगैरे असताना लावलेलं आहेत, मलाही माहिती आहे. पण आज म्हटलं की ही गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते आणि मी दाखवायला आलेलं आहे की गावामध्ये कसं असतं, जे हुडवे असतात, शेणींच्या ज्या राशी असतात त्या कशा लावतात, शेणी कशा बडवतात, हे वगैरे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग.
ह्या आहेत आमच्या आत्या, खूप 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 कष्टाळू आहेत आणि गावाकडचं सगळं काही ह्याच बघतात. आता इथे तुम्ही बघू शकता ह्या आजीबाईंनी डोक्यावर पदर घेतला. मी व्हिडिओ करते हे समजताच लगेच घेतलं त्यांनी पदर डोक्यावर. म्हणजे बघा ना, इतकं त्यांचं वय झालंय, म्हणजे 70-80 तरी कमीत कमी त्यांचं वय असेल. म्हणजे ह्या वयातही त्यांनी संस्कृतीचं आपल्या म्हणजे किती जतन करतायत त्या. वा.
ही आत्या आहे जी वाट घेतलंय तिनं. वाट म्हणजे जेव्हा आपण भात मळतो त्याच्यातून जे राहिलेलं असतं त्याचा बुकना, त्याला वाट म्हणतात किंवा गोखरा पण म्हणतात. आणि तो ह्या शेणामध्ये मिक्स करून त्याचं बनवले जाते शेण, जी की अशा तुम्हाला खाली दाखवते मी. ह्या अशा आहेत शेणी आणि आता आत्या बडवणार आहे ते.
आणि ह्या बघा, ह्या वाळलेल्या आहेत, ह्या वाळलेल्या आहेत अशा, अशी असते ही. आणि ही विकली जाते शहरामध्ये 10 रुपयाला वगैरे एक वगैरे असं असतं, का 3-4 रुपयाला. आणि हे बघा आता आत्या कशी बडवते. आणि ह्या अर्ध्या वाळलेल्या आहेत, मे बी इथं दिसत नसेल. सगळे आहेत हुडवे, हे मोठाच मोठा लावलेलं आहे. असे जास्त झाले की असे हुडवे लावले जातात. आणि आता आत्याचे 4 झालेले आहेत शेणी लावून. आणि बघा इथे सगळ्या लोकांचे एक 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 असं जागे आहेत, म्हणजे सगळे जसं लावतात शेणी. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे असे ह्याला हुडवा म्हटला जातो किंवा आपण आपल्या भाषेमध्ये ह्याला म्हणू शकतो शेण्यांची रास किंवा गोवराची रास म्हणू शकतो याला.
शेण लावायची पण एक पद्धत असते. आधी जमिनीवर खाली गवत टाकलं जातं किंवा गोखरा टाकला जातो आणि मग जो शेण आपण आणलेला आहे घराकडून जे म्हशीचं, ते त्या गोवऱ्यामध्ये किंवा गोखऱ्यामध्ये किंवा वाटामध्ये मिक्स करून मग ते शेण थापली जाते. आणि खाली गवत का घातलं जातं तर ते पण सांगते की वाळवी लागू नये खाली शेणीला, ह्या कारणामुळे ते लावली जाते. आणि इथं तुम्ही बघू शकता कसं आत्या करायल्यात, सेम एक्झॅक्ट असं लावलं जातं. वेगवेगळ्या पद्धती पण आहेत त्याच्यामध्ये लावण्याच्या.
आणि शेण बडवून झाल्यानंतर मग हे असं सगळं गोळा करून ठेवतात ना. तर हे असं सगळं बडवून झालेलं आहे. काही दिवसानंतर मग ह्या ज्या शेणी आहेत त्या पण अशा परतल्या जातात. ही शेण आहे आणि ही नंतर काही दिवसांनी अशी परतून ठेवली जाते जेणेकरून वाळावी. आणि नंतर मग हुडवा केला जातो असा वाळलेला. ते बघा आता आत्या परतते, हे असं थोड्या दिवसांनी परतलं जातं. म्हणजे एका म्हशीपासून आपल्याला दूध मिळतंय, त्याचबरोबर आपल्याला चूल पेटवायसाठी हे पण भेटते, जळण पण भेटते शेणीच्या रूपात. त्याचबरोबर ह्याचं खत पण होतं. त्यामुळे असे खूप सारे फायदे आहेत. शेतकरी सगळ्या गोष्टींपासून काहीतरी काही ना काही बनवत असतात आणि तेच हे.
आणि आमचा जो तालुका आहे तो चंदगड आहे आणि चंदगड तालुक्यामध्ये ह्या अशाच प्रकारे असतात की सगळीकडं अशा गोऱ्या लावल्या जातात. आणि आता आपण असं हे करणार आहोत, जर शेण ओली असेल ना तर ते तुटते. आता आपण चाललोय घरी.
आणि काय म्हणते, वरती हंडा ठेवली ना ग, हंडा उचलून घेऊन जाऊया.
आणि ही आहे मराठी शाळा जी आमच्या घराच्या समोर आहे. आणि हे आहे आमचं घर, जुनं घर आणि नवं घर दोन्ही लागूनच आहे. आणि त्या समोर आहे आमचा राजा, घराचा राखणदार.
आता ते.